कुठे चालला रे?
गेला असेल बाबा, बाहेर गेला असेल कुठे. आता का तो घरीच बसणार आहे का? आणि तुम्ही अंगिंग काऊन ना टाकत? दिवसभर बसेल बसेल राहता. आ? बसेल बसेल राहिला आणि पाठ दुखते बा. अंग टाका, हातपाय मोकळे होतात. आ?
अंग टाकेलच असते बाई, निजेलच असते. आता निजून निजून किती निजाव? <laughs> राती निजा, दिसाय निजा, झोप थोडी लागते. अंग टाकतच असतो मी. बसलं की जसं दारून येणारे जाणारे दिसतात. ते सुनबाई काय काय इकते, ते पाहिलं का? तिनं साड्या आणल्या होत्या, औंधाई केले, फटाके आणले, काय बापा ते पंत्या आणल्या. त्या पोरीच्या जीवाले दम नाही काही. मग आपण जागी असलो, ते बसेल असलं तर कोणी आलं काही मागायले घ्यायले इकत, तर मग आपण जसं मग त्याला दाखवू शकतो. ती पोरगी काही धंदा काम करत असली तर मस्त मग ती. <laughs> पाहिलं का तुवे? हे पाय, असे असे इकडे मी काय म्हणतो,
हा काय म्हणता?
<laughs> म्या काय म्हटलं असे, <laughs> आता तुले काही पैशाची कमी नाही हा, अन कपडे तर मारे घेत राहतो ना हा, तिकडे मागाच्या दुकानातले तर घेतच की नाही. मग सुनबाईनं साड्या आणल्या, इकेली गावात इकल्या तिनं, लय गेल्या तिच्या गावात बी साड्या, पण आहेत अजून अजून आहेत. तर तू बी घे तिच्या ह्याच्यातली साडी विकत घे. हा पाय, घे ना दोन चार, तुला कोणती पैसा कमी होऊन राहिला. हा मैसून सस्त्यात देते, लय सस्त्यात सस्त्यात इकल्या तिनं साड्या. घेजो तिच्या जोडच्या दोन चार साड्या इकत. हा नाही तर मग भाऊ भाऊ बिजले टाकीन त्याच्यावरच घेशीन भागून. हा तू भली कंजूस आहेस माहित आहे मले. भाऊ भाऊ बिजले न्यारी देईन. हा पण तू त्वाले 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 अंगून इकत घे तिच्या जोडच्या दोन तर घे. दोनचे पैसे असतील ना तुझ्याजवळ? पाहुण्यान दिले असतील ना तुले काही पैसे इकडे आली तर?
माय बाई, सुनेच्या बिझनेस मध्ये सासरे बुवाचाही वाटा आहे. कस्टमर बरोबर धरू धरू आणता तुम्ही. <laughs> कोणाला घ्यायचं असो की नका घेऊ, तरी घ्या. आ? हे तर काय बी आणलं. हा? आता तुमच्या सुनेनं साड्या आणल्या केले, मी काय घेऊ? मला नाही पाहिजे. मानवऱ्यानं मला तिकडे मोठ्या मॉल मध्ये नेलतो अन लय साड्या घेऊन दिल्या, 5-5 हजाराची साडी घेऊन दिली. मी काय घेऊ तुमच्या सुने जोडची ते 500 600 रुपयाची साडी विकत? काय काम आहे बाबा तुमचं?
नाही, तसं नाही म्हणत मी. तुले बापा घेतल्याच असती. 5000ची एक घेतली का? अशी पैसा जाळाले लागते का? आ, <coughs> पैसा जाळायला लागते का? एवढा पैसा उधळा खर्च करतो तो पाहुणा बिचारा ते नोकरी करू करू घायल आणि तू असे पैसे उधळतो. काल एवढी महागाची घ्यायला लागत होती, तुला माहित नाही का? वहिनीनं साड्या आणल्या इकेले, इकडे येऊन घेत होती तर. हा, तो पैसा मा सुनीले भेटला असता तो का तुले का लय लय दुःख झालं असतं का? तिकडे अनोळखी लोकांच्या दुकानात जाऊन साड्या घेतल्या तुला अशी. आणि तुला माहित होतं ना की सुनबाईनं साड्या इकेल्या आणल्या, तुला गोट सांगली असेल ना तिनं फोनावर, तरी बी तू लगे इकडे पैसे आणले नाही साड्या घ्यायला आहे ना? नको घेऊ, मा सुनेनं लय इकल्या गावात साड्या, लय लोकांना घेतल्या तिच्या जवळच्या साड्या, बायानं लय घेतल्या, हे पोरी सुरी आल्या जिवाईले त्यानं बी घेतल्या. अन त्या नाही घेतली तर का मा सुनेच्या साड्या इकेच्या राहतीन काय? मी सतुबाईले म्हणतो, सतुबाईले सांगतो की घे म्हणून इकत, ती ऐकते मला, ती घेते.
<laughs> मग आता तुमच्या सुनेजवळच्या साडी मी इकत घेत नाही तर लागे बोलत नका मा संग, तिकडे तोंड करून बसले लागे. असं असते का कुठे?
नाही नाही, बोलायचं काय, मी का बोलत नाही का? बसलो बोलायचं नाही, नको घेऊ साडीचं का जबरदस्ती थोडीच आहे. जबरदस्ती नाही रे बापा, जबरदस्तीच थोडी असते. काय नाही, तसं काय नाही.
आओ बाबा, घेतल्या तुमच्या सुनेजवळच्या साड्या इकत चार घेतल्या. तुम्ही तर एकच म्हणता, मी चार घेतल्या. एक मा ननदसाठी घेतली, एक मा देराणीसाठी घेतली, एक मासाठी, एक मा सासूसाठी घेतल्या. चार घेतल्या तुमच्या सुनीच्या चार साड्या कटल्या.
<laughs> बोलली बाजिंदी आहे, अशीच आहेस लहानपणापासून. <laughs> घेतल्या ना, बरं केलं. पैसे नगदी देजो, नाही तर उधार ठेवशील मा सुनेच्या. साधी भोळी आहे ती, ते तर गावातल्या बाईले बी उधार देते. मी कल्ला करतो तिले उधार नको देऊ, सकाळी पैसा बुडवला कोण नाही दिलं तर काय करशील? मा सुनेचे पैसे नगदी देजो व पोरी. हा, 100 रुपयानं तुले सस्ती, 10-20 रुपयानं कमी देजो, पण पैसे नगदी देजो मा सुनेले.
माय बाई, म्हणजे तुमच्या सुनेजवळच्या साड्या आम्ही इकती घ्या, आम्हाला लागो की ना लागो, आणि लागे डिस्काउंटही नाही का आम्हाला काही कमी? काही भाव घेऊ करत ना का? आ? <laughs> आ, भाव घेऊ करत ना जरा. तुमची सून तर काही बोलत नाही, पण तुम्ही स्वतः मला सांग भाव करता तर करा ना सगळे कमी देना जरसं. तुमच्या सुने तर लयच भाव सांगितले लागे साड्याचे. कायचे साहेब, कायचे भाव, कायच्या गोष्टी चालू आहे. चल ना असे, चल ना अंग धुणं, ऊन पाय कुठलं काल अजून अंग धुत नाहीस. मी ना कुठे जाऊन बसली, आलीच नाही बिचारे. असं तू बाई इकडे ना, तू काय अंग तोंड धुवायतच राहतो तिकडे इकडे. अहो सुनीच्या साड्या विकणं चालू आहेत ना, मला म्हणतात मा सुने जोडून साड्या विकत घे अन नगदी पैसे दे, उधार ठेवशील नाही तर.
त्या घेतली का? इले म्हणा ना बाबा, इले का ना एक दोन साडी मलाच घ्यायला लावता का? <laughs> झालं माय बाई, माय तर काल रात्री कान करणं झाले बाई. घेजो तिच्या जवळ निकत तो सुनेसाठी ने, दोन्ही सुनाईले दे, दिवाळी हाय मा सुनाईले दे म्हणते तिच्या जवळचे इकत ने. बरोबर सुनेचं बरोबर समजून राहिलं. <laughs> असे सासरे भाऊ असले तर दुकान मस्त चालते बाई. <laughs> हो, घरच्या घरी जबरदस्ती ना माल कट्टे. <laughs> बाबा घेतो आम्ही दोघी बहिणी घेतो तुमच्या सुनेजवळच्या साड्या इकत, काळजी नका करू तुम्ही.
<laughs> हा, घ्या घ्या. आपल्या माणसाला आपणच आधार द्याव. असे कोणते बी आहेत, रंगारंगाचे आहेत कोणत्या कोणत्या घे. लागे ते फळा दौडी बी आणलो होतो सुनबाईनं, त्यातलंही काही उरेल आहे. लागत जशी तर ने ना तुले. आ कामातच येते.
असे पुढच्या वर्षीचे बाबा आता तुमच्या अंगावर माल पडला म्हणून तिच्या मस्तकी मारता का? आता दिवाळी झाली, सारं झालं, आता पण तिचं काय करीन ते? आ आणि ती कुठे तर ती दवडी वापरून राहिली, फळा वापरून राहिली, ते झाडू वापरते झाडू. तुमच्या सुनेन तर फळे आणले विकायले, मग आता ते काय करणार आहे?
असं थोडीच असते. ते का खराब होते काय? तसं बी अरे साजरा आहे बाई, असं तू साधा नको समजू. बापा लय डिझाईन डिझाईनचं न्यार न्यार रंग रंगी बिरंगी आणलं होतं ना बा. मॅच तर पाहिलं तर मॅच म्हटलं बापा रे हे का होय. आपली बाई ती ती खापराची पंथी असंच आहे, तशी नाही बाई, रंगा रंगाची पंथी आहे. पाय ना तू, तुला आवडीन. ने ना ने. दिवाळी झाली म्हणून काय झालं? दिवाळी झाली म्हणून दिवे लावू नाही काय? हा? रोज दिवाजोड लावाव, तुळशी जोड लावाव, हा दोन चार ठेवून द्याव. साजऱ्या राहतात त्या का खराब होतात काय? न्या न्या ते बी न्या.
माय बाई बाई, मग पुढच्या वर्षीसाठी घेऊन जा तुम्ही, तुमच्या सुनेच्या पंत्या उरल्या ना घेऊन जातो मग, पुढच्या वर्षी दिवाळी येतेच. आ? <laughs> माहिती आहे लय सुनेचं हित आहे. चाल बरं असे कर बरं तू बी, मी धुणं धुवून घेतो. या मी ना जाऊन बसली काय मी तिला म्हणून जाऊ नको ना, काय मागायला गेली उगाच. काय मागायला गेली, कुठे गेली रे वहिनी? अहो ते लिंबाचं लोणचं टाकतो म्हणे, ते त्या म्हणलं ना काय मागच्या वर्षीचं लोणचं लय साजरं झालं वहिनी, पण ते येऊन तिच्या जवळ नाही तर म्हणे मी आणतो लिंब आणि घालतो म्हणे, मग अशा बाई संग देतो म्हणून ते लिंब मागायला गेली. त्या त्या जनार्दन भाऊच्या निमणीचे निंब म्हणे साजरे आहेत म्हणे, त्याचे लोणचं घातलं तर मस्त राहते. त्याला का त्याच्या लिंबाईवर का शिक्का आहे का कोणाची आण तर नाही म्हणे त्याचेच आणतो, उदार उदार गिदार राहत असेल तो, म्हणून त्याच्या घरी गेली मागायले. अहो माय त्या बाईच्या पुढे तर बोलणं मुश्किल आहे. म्हटलं मी फक्त चांगलं झालं तर मागं काय झाला त्याच्या घरी काय व मला सांगितलं कोण नाही, मी नव्हती जाऊ दे त्या वहिनीले. फालतूचं विकत लिंबू आणा करा, मी काय तिकडे लोणचं विकत घेतो त्यात काय आहे. ये बरं आशा कर बरं, आता किस नाही जाऊन बसला बाई, काही येते काय सांगा म्हणे बातच येतो बातच येतो जाऊन बसला. आंघोळ करून येतो मी, अंग धुवायचं राहिलं मला, मग बाई धुणं धुते.
हो हो, जाय जाय जाय, आंघोळ लवकर करा बाई. लवकर अंग धुवा, दिवस निघाल्या निघाल्या अंग धुतलं पाहिजे. हे असं काय बापा, ऊन पडलं तरी अंगाले पण नाही. एका धरणीत गोटा आहे का? हम्म. माई सूनबाई झाकटीत अंग धुते. हो, दिवस निघते तर तिचं अंग तोंड धुवून तुळशी जोड दिवा सगळं पद्धतशीर असते. मग पाय ना कशी लक्ष्मी नांदते तिच्या पायी. हम्म. हम्म. मस्त मस्त पैसे कमावले तिनं औंदा दिवाळीत. हो, त्या पंतीत फळे त्या शाळेत मस्त पैसे उरले दिले. हं. मस्त केलं मस्त केलं औंदा पोरीनं. हो, पुढच्या वर्षी तुम्ही दसऱ्यापासूनच करायला लावतो. मी बी राहतो ना हजर. हा, मी बी राहतो, मी बी करू लागतो तिले. तिले हिंडा लागते व गावात, ते लहान लेकरू त्रास देते. पण आता कसं करलं काही ना काही तर दोन पैसे दिसतात.
बरं बसा तुम्ही, मी आंघोळ करून येतो. हा.
हो जाय, बाबूले झोका देजो, तो निजेल असला की वर राहते मग. उठला की लय दांगडो करते बापा, इकडं पोयते तिकडं पोयते. साजरा राहतच नाही जागेवर. आता त्याच्या हात चलता येते तुरु तुरु टोंगळ्यावर जाते, उभाच राहते, बतकन पडते, मारे लोळते. मग मला मागच राहा लागते त्याच्या मग. <laughs>
मामाजी ऊन आलं ना तर ती उन्हात नका बसू, उठा, जीव घाबरते ना मग उन्हात बसलं की इकडून सावलीत व्हा.
हा, नाही आता बसलो बाई, आता अशी होती बसेल, ती गेली अंदर. बसलो होती, आता सध्या आलो बाई, उन्हात नाही बसत मी.
हा तेच म्हणलं.
इकडे सुनबाई.
हा काय म्हणता? चहा घे पाहिजे का काही? कानोला देऊ का नाही तर कानोला खा ना.
नाही काय नाही पाहिजे मले. म्या म्हणतो तो ते पण ते आहेत ना बाई उरेल, पण ते त्या असतील उरेल तो काळ बरं त्या बाहेर.
आता कायले पसारा काढायला लावता त्याचं? काय करता पण त्याचं? आता कोण घेते ते इकत झाली दिवाळी, आता पुढच्या वर्षीच काढू, भरून ठेवलं मी ते आता.
नाही नाही, आशीले पाहिजेत ना. हो, आशी मले पुशी म्हणे, पण त्या आणल्या म्हणे केले मले पाहिजात म्हणे. आणलं थांब, सुनबाईने ठेवला आहेत. हं. काढून दे बरं ते. तिले पाहिजात ना ते, ती घेते ना इकत घेते ना ती इकत. दे दे तिले, देऊन दे तिले. हं. तिले म्हणा घेऊन जाय. लाव म्हणा सगळ्या घरात पण ते. पुढच्या दिवाळी लोकही राहतात त्या. आपल्या घरात तरी फुटतीन तुटतीन, तिच्या मोठं घर आहे, पद्धतशीर ठेवते ते. हा, देऊन दे तिले.
हे पाय फळा दवडी दे तिले, विचार काय काय पाहिजे तर. हा बाई, ती साड्याचं किती काय तर दाखवतो बरं अशीले. अशी अशी घेतो म्हणते. हा तिले तिले पाहिजात. हा ते म्हणते नाहीतरी दुकानातून घ्या लागते म्हणते बाबा, तो वहिनी जुळून घेतो. म्हणलं फार सुद्धा. म्हणलं आमची काही जबरदस्ती नाही म्हणलं बा. मी सांगलं तिले. मी म्हणलं आमची का जबरदस्ती नाही, घ्याच म्हणून, तुम्ही मोठ्या दुकानात जाऊन बी घेऊ शकता. पण ती म्हणे घेतो म्हणे, दाखवून देतो मग तिले दोन चार साड्या, ती पसंत पडल्या तर घेईन ते, आपली का जबरदस्ती थोडी आहे.
पाय हो सतुबाई, सतुबाई ऐकलं का बाबाचं? वहिनीला काय म्हणाले, मला पाहिजेत आणि मला म्हणतात घेव तिच्या जोडच्या साड्या इकत घे. <laughs> दोन्ही दोन्ही इकडून बोलतात. नाही व बाबाला असं वाटते, मीनाला असं ना वाटा की बाबानं म्हटलं म्हणून आपण इकत घेतलं. अन असंही ना वाटा मीनाले की पाय माय भाव नंदाईनं एकही साडी माजवून घेतली नाही का, पण ते आणलं इकायला तर एकही घेतलं नाही, म्हणून बाबाला वाटे आपणही घ्या इकत. पण बहिणीला असं वाटा की बा आपणच म्हणलं, बाबानं नाही म्हणलं, असं आहे ते. <laughs> घे जाऊ अशी, नाहीतर तिकडे तर मुदळा खर्च करतो. हा घे तिच्या जवळच्या दोनच्या ठिकाणी चार घे. तू कोणत्या नाहीतरी घालून राहिली ना साड्या, आता साजऱ्या आहेत तिच्या जवळच्या साड्या, मस्त आहेत. नाही पसंत पडल्या तर देजो कोणाला तिकडे, पण घे ना तिच्या जवळच्या. घेतो ना मग काय, माझंच ठरवलं घेतो म्हणून, मी बाबाची मजा करून राहिली.
बरं मी काढून ठेवेन मग, दही पारून काढतो ना मग. आता स्वयंपाक करायचं पाहतो ना. तुम्ही उन्हातून उठा बरं पहिले, उन्हात बसले की मग जीव काय भरते मग. हा इकडून सावलीत बसा, नाही तर जा अंग टाका घंटाभर. बाबू निजेलच आहे वाटते.
हा निजेला निजू दे बा त्याले, झोका दे, झोप झाली की राहते मग साजरा. आणि ते काढून ठेव वदरलं, तुझ्या पोरी चालले जाते न तरी तुला ते राहीन वदरल्या वदरत, अन खाली असलं तर दिसते कोणाला तर घेतो म्हणते कोणी.
मोठ्या बिझनेस वुमनच होता वहिनी तुम्ही.
म्हणजे?
माय बाई तुमचे सेलर का कमी आहेत काय? हं? <laughs> तुम्हाला माहिती नसते तुमचा माल सेल होते इकडे मग.